वाल्मिक कराडचा कालचा एक डाव फसला. कालच्या टाइमलाईनवर जर एकीकडे वाल्मिक कराड होता तर दुसरीकडे वाल्मिक कराडच्या पत्नी होत्या. एखाद्या चित्रपटाला लाजवेल अशा नाट्यमय घडामोडी काल परळीत घडल्या. जसा कराडला मकोका लागला त्याच्या 10 मिनिटांनंतर परळी बंद केली गेली. वाल्मिक कराडची बायको, सून आणि आई यांनी आंदोलन सुरू केलं आणि त्यानंतर मीडियासमोर बोलताना वाल्मिक कराडच्या पत्नीने जे आरोप केले ते सर्व जातीवादाकडे घेऊन जाणारे होते.
ते माणसं सारखे माझ्या घरी खेटा घालत होते ना, ते सुद्धा येत होते ना. त्यांना त्यांना निवडून यायला, त्यांना मोठा व्हायला अण्णा पाहिजे होत. आणि आता तुम्हाला राजकारण करायला अण्णा नको झालाय. आता अण्णाला पायाखाली घालून तुम्हाला वर काढायचंय का? कसं शक्य ते? माझ्या माणसाचं मरण का करायला तुम्ही? तुम्हाला काय राजकारण करायचं तिथं मुंबईमध्ये जाऊन करा म्हणा.
वाल्मिक कराडच्या पत्नीला ऍक्टिव्ह करणं, 13 तास आंदोलन करणं, धनंजय मुंडेंनी परळी गाठणं हे डॉट जोडले तर लक्षात येतंय कराडचा डाव त्याच्यावरच उलटला का? नेमकं घडलंय का? जवळजवळ हे पक्क होतं की वाल्मिक कराड खुनाच्या गुन्ह्यातून सुटतोय, कारण कोर्टात सुनावणी होण्याच्या एक दिवस आधीपर्यंत कराडला 302चा आरोपी केलेला नाही अशीच माहिती मिळत होती. वाल्मिक कराडच्या विरोधात पुरावे देऊन सुद्धा मोठा आका या छोटा आकाला वाचवतोय असा आरोप होत होता. हेच ओळखून धनंजय देशमुख यांनी आपलं जीवन संपवण्याचा इशारा दिला आणि सरकारचे डोळे उघडले. 9 जानेवारीला या प्रकरणाला एक महिना उलटला तरीही आरोपींमधील एक आरोपी अजूनही सापडत नाही हे विशेष. कालच्या कोर्टातील सुनावणीत खंडणीच्या केसमध्ये न्यायालयाने कराडला न्यायालयीन कोठडी सुनावली आणि त्यानंतर खुनाच्या गुन्ह्यात एसआयटीने वाल्मिक कराडला मकोका लावला, सोबतच 302चा आरोपी केला. हे घडलं 4 वाजण्याच्या सुमारास. मात्र त्याआधी सकाळी 10 वाजल्यापासून कराडच्या आई यांनी मुलाला फसवलं जातंय असा आरोप करायला सुरुवात केली. ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा वाल्मिक कराड यांच्या पत्नी आणि सून यांनी आरोप करायला सुरुवात केली. आरोपात कराडच्या पत्नीनं नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. कराडच्या पत्नीचं म्हणणं आहे की माझा नवरा समाजसेवक आहे. माझ्या मिस्टरांवर केले जात असलेले आरोप बिनबुडाचे आहेत. त्यांनी कुठलाही गुन्हा केला नाही. 2. वंजारी समाजाचे 2 नेते मंत्री झाले हे मराठ्यांना पाहवलं नाही म्हणून हे षडयंत्र रचलं गेलं. तिसरा आरोप, माझ्या नवऱ्यावर आरोप करणारी हीच माणसं माझ्या घरी खेट्या मारत होती. यांना मोठं व्हायला अण्णा लागत होता, निवडून यायला अण्णा लागत होता आणि आता यांनाच अण्णा नकोसा झाला. तर वाल्मिक कराडच्या सुनेनं म्हटलंय, धनंजय मुंडेंना बीडचा पालकमंत्री न होऊन देण्यासाठी माझ्या सासऱ्यांना अडकवलंय. सुरेश धस, संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे यांनी ठरवून हा जातीवाद केला. आता चुकीच्या वेळी वाल्मिक कराडची पत्नीला ऍक्टिव्ह केलं गेलं असं का म्हटलं जातंय ते सुद्धा समजून घेऊयात. गेल्या एक महिन्यापासून वाल्मिक कराडचं नाव या प्रकरणामध्ये घेतलं जात होतं, तर तेव्हापासूनच वाल्मिक कराडच्या फॅमिलीतील कुणीही समोर का आलं नाही?
दुसरा मुद्दा, 14 जानेवारीच्या सुनावणीत निर्णय कराडच्या प्लॅनिंगनुसार लागणार नाही याची माहिती आधीच मिळाली म्हणून काल फॅमिली आणि समर्थकांना ऍक्टिव्ह केलं गेलं का? नंबर 3, परळी बंद आणि जाळपोळ हा नियोजनाचा भाग होता का? मात्र न थांबणारे आंदोलन 13 तासानंतर मागे आणि धनंजय मुंडेंनी परळी गाठणे याचा संबंध लागतोय का? लक्षात घ्या, वाल्मिक कराडची केली जाणारी प्रत्येक हालचाल नियोजित आहे. यावरूनच कालचा बंद आणि समर्थकांचे रस्त्यावर उतरणे नियोजित असल्याचा संशय बळावतो. कारण ती टाइमलाईन तुम्हाला एकदा आठवावी लागेल ज्या दिवशी वाल्मिक कराडने सरेंडर केलं होतं. वाल्मिक कराड सरेंडर करणार त्या दिवशी परळी आणि बीडहून अनेक कार्यकर्ते ठिकठिकाणी पुण्यात जमा झाले होते. कुणी फिरायला आलतं तर कुणी असंच आलं होतं, तर कुणी कराड सरेंडर करणार हे माहिती होतं म्हणून पाहायला आलं होतं, तर कुणी वाल्मिक कराडला लिफ्ट द्यायला आलं होतं. म्हणजे इकडे वाल्मिक कराड कुठे आहे हे पोलिसांना माहिती नव्हतं, मात्र परळी आणि लोकांना माहिती होतं. हे पाहता, लक्षात घेता वाल्मिक कराडची प्रत्येक ॲक्शन नियोजित होती आणि म्हणूनच कालचा बंद आणि नाट्यमय घडामोडी सुद्धा नियोजितच होत्या हा अंदाज बांधला जातोय. मात्र हे सगळं करविता मास्टरमाइंड नेमकं कोण याचं उत्तर येत्या काही दिवसातच मिळून जाईल. काल वाल्मिक कराडच्या पत्नीनं जे जे काही आरोप केले त्या आरोपांना लक्षात घेता वाल्मिक कराडच्या पत्नीला सुद्धा जे जे आपल्या नवऱ्याचे व्यवहार झालेले आहेत याची माहिती होती का, असेही प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला काय वाटतंय? मकोकामध्ये अडकलेला वाल्मिक कराड लवकरच मोठ्या आखापर्यंतची दोर ढिली सोडेल का? कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.